नमस्कार. आज सव्वीस जानेवारी, भारताच्या लोकशाहीचा, संविधानाचा आणि स्वातंत्र्याच्या मूल्यांचा गौरव करणारा प्रजासत्ताक दिन. या ऐतिहासिक दिवशी सर्व श्रोत्यांना, वाचकांना आणि विचारशील मनांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. Akshargathaमध्ये आपलं स्वागत आहे. आजचा दिवस आपल्याला केवळ राष्ट्राची आठवण करून देत नाही, तर विचारांची जबाबदारी, प्रश्न विचारण्याचं धाडस आणि मूल्यांची जपणूक यांचीही जाणीव करून देतो. आणि म्हणूनच आजच्या या अर्थपूर्ण दिवशी आपण एका अशाच विषयाकडे वळतो, जो विचारांना जागं करतो आणि समाजाकडे पाहण्याची आपली दृष्टी अधिक खोल करतो. आज आपण भारतीय संविधानाच्या निर्मिती प्रक्रियेचा सखोल आढावा घेणार आहोत.
आणि याची सुरुवात करताना फक्त एक विचार करा. एका बाजूला फाळणीचा भळभळत्या जखमा, हिंसाचाराचा आगडोंब, निर्वासितांचे लोंढे आणि त्याच वेळी दुसरीकडे एका विशाल विविधतेने नटलेल्या आणि शतकांच्या गुलामगिरीतून नुकत्याच बाहेर पडलेल्या देशासाठी भविष्य घडवण्याचं एक स्वप्न आहे.
आणि हाच हाच तो विरोधाभास आहे जो मला नेहमी म्हणजे अचंबित करतो, की ज्यावेळी देश अक्षरशः तुटत होतं, त्याचवेळी दिल्लीत काही लोक एका अखंड भारताच्या भविष्यासाठी नियम लिहित होते.
हो.
हे कसं शक्य झालं असेल?
कोणत्या आशा, भीती, संघर्ष आणि विचारांच्या मंथनातून जगातील सर्वात मोठं संविधान जन्माला आलं असेल?
आज आपण केवळ कायद्याच्या कलमांबद्दल नाही बोलणार, तर त्यामागे असलेल्या मानवी भावना, ते वादविवाद आणि त्या ऐतिहासिक स्वप्नाबद्दल बोलणार आहोत, ज्याने भारताला एक राष्ट्र म्हणून एकत्र बांधलं.
नाही. आणि हे स्वप्न किती वादळी काळात पाहिलं गेलं होतं हे समजून घेणं खूप महत्वाचं आहे.
बरोबर.
आपण बोलतोय डिसेंबर नाईन्टीन फॉर्टी सिक्स ते नोव्हेंबर नाईन्टीन फॉर्टी नाईन या काळाबद्दल. हा काळ जितका आशेचा होता तितकाच किंबहुना त्याहून जास्त निराशेचा आणि वेदनेचा होता.
म्हणजे फाळणीच्या आठवणी ताज्या नव्हत्या, त्या रुक्ताळलेल्या जखमा होत्या.
अगदी.
आणि पार्श्वभूमीवर पण खूप काही घडत होतं. म्हणजे एकोणीसशे बेचाळीसचा भारत छोडो लढा असेल, सुभाषचंद्र बोस यांचे प्रयत्न असतील, एकोणीसशे शेहेचाळीसमधला नौदलाचा उठाव.
हो, या सगळ्या घटनांमुळे स्वातंत्र्याची आशा तर होतीच.
पण त्याचवेळी
त्याच वेळी ऑगस्ट नाईन्टीन फॉर्टी सिक्समध्ये कलकत्त्यात जे ग्रेट कलकत्ता किलिंग झाले, त्यानंतर उत्तर आणि पूर्व भारतात जवळपास वर्षभर दंगलींचा बणवा पेटलेला होता.
अच्छा.
अगदी. संविधान सभेचे सदस्य जेव्हा दिल्लीत एकत्र आले तेव्हा त्यांच्या डोळ्यांसमोर विध्वंसाची आणि निराशेची ती चित्र होती.
म्हणजे फाळणीनंतरचे निर्वासितांचे लोंढे, रस्तोरस्ती पडलेले मृतदेह.
हो, ही केवळ वर्तमानपत्रातली बातमी नव्हती, तर अनेकांसाठी तो एक जगलेला अनुभव होता.
या प्रचंड मानवी ट्रॅजेडीच्या छायेत त्यांना एका नव्या राष्ट्राची पायाभरणी करायची होती.
आणि फक्त सामाजिक अशांतताच नव्हती, राजकीय आव्हानही होती, बरोबर?
खूप मोठी. भारताच्या जवळपास एक तृतीयांश भूभागावर नवाब आणि महाराजांची संस्थाने होती.
आणि यातील काही राजे तर
स्वतंत्र भारतात सामील होण्याऐवजी स्वतःच्या स्वतंत्र सत्तेची स्वप्न पाहत होते.
म्हणजे एकाच वेळी देशाला एकत्रही ठेवायचं होतं आणि भविष्यासाठी नियमही बनवायचे होते.
अशा या अशांत, अनिश्चित आणि वेदनादायी वातावरणात संविधान सभेचं काम सुरू होतं. हे लक्षात घेतलं की आपल्याला त्या कामाचं खरं महत्त्व आणि धाडस कळतं.
ठीक आहे, तर मग या सगळ्या आव्हानांना समोर ठेवून संविधानाचा नेमका उद्देश काय होता? हे केवळ एक कायदेशीर दस्तऐवज बनवणं होतं की त्यामागे काहीतरी अधिक खोल विचार होता?
अजिबात नाही. ते केवळ एक रूल्स अँड रेग्युलेशन्सचं पुस्तक नव्हतं. त्याचा मुख्य उद्देश होता भूतकाळातील आणि वर्तमानातील जखमा भरणे.
हम्म.
विविध जाती, धर्म, भाषा आणि वर्गांच्या लोकांना एका मोठ्या राजकीय प्रयोगात एकत्र आणणं हे त्याचं खरं ध्येय होतं.
तुम्ही विचार करा, ज्या समाजात हजारो वर्षांपासून पदानुक्रम आणि अधीनतेची संस्कृती रुजलेली होती, तिथे लोकशाहीसारख्या आधुनिक मूल्यांची रुजवणूक करायची होती.
तिथे
हे संविधान म्हणजे फक्त कायदे बदलण्याचा नाही, तर लोकांची मानसिकता बदलण्याचा एक प्रयत्न होता.
आणि या भव्य उद्देशाला, या मोठ्या स्वप्नाला एक दिशा दिली ती जवाहरलाल नेहरूंनी.
अगदी.
तेरा डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस रोजी.
त्यांनी संविधान सभेत उद्दिष्टांचे संकल्प म्हणजेच ऑब्जेक्टिव्ह रेझोल्युशन मांडलं.
ज्याला अनेक जण संविधानाचा आत्मा किंवा गायडिंग स्टार म्हणतात.
बरोबर.
आणि ते महत्वाचं होतं कारण त्या ठरावानेच संपूर्ण चर्चेची चौकट आखून दिली.
काय होतं त्यात नेमकं?
त्यात भारताला एक स्वतंत्र सार्वभौम प्रजासत्ताक म्हणून घोषित केलं गेलं. पण त्याहून महत्वाचं म्हणजे प्रत्येक नागरिकाला न्याय, समानता आणि स्वातंत्र्याची हमी देण्यात आली.
आणि सर्वात क्रांतिकारी गोष्ट कोणती होती?
ती म्हणजे अल्पसंख्यक, मागास आणि आदिवासी भागांसाठी विशेष संरक्षणाची तरतूद. एका अर्थाने हा ठराव म्हणजे एका नव्या भारताचं वचन होतं.
ओके, म्हणजे नेहरूंनी एक खूप सुंदर एक आदर्शवादी चित्र समोर ठेवलं.
हो.
पण स्वप्न पाहणं एक गोष्ट आहे आणि तीनशे हुशार वेगवेगळ्या विचारांच्या लोकांना एकत्र आणून ते प्रत्यक्षात उतरवणं दुसरी.
खरी कसोटी तर तेव्हाच सुरू झाली असेल.
हो, जेव्हा अधिकारांची वाटणी कशी करायची ह्यावर चर्चा सुरू झाली असेल, तर ही सभा नक्की बनली कशी होती? यात आवाज कोणाकोणाचा होता?
इथेच एक महत्वाची गोष्ट आहे. संविधान सभेचे सदस्य थेट जनतेने म्हणजे सार्वत्रिक मताधिकाराने निवडलेले नव्हते.
अच्छा, मग कसे निवडले गेले होते?
एकोणीसशे पंचेचाळीस सेहेचाळीसमध्ये ज्या प्रांतिक विधानसभांच्या निवडणुका झाल्या होत्या, त्यातील सदस्यांनी हे प्रतिनिधी निवडले होते.
आणि मुस्लिम लीगने तर बहिष्कार टाकला होता.
हो, त्यामुळे यात काँग्रेसचं वर्चस्व होतं. जवळजवळ ब्याऐंशी टक्के सदस्य काँग्रेसचे होते.
मग याचा अर्थ असा होतो का की ही सगळी चर्चा एकतर्फी एकाच विचाराची झाली?
नाही, अजिबात नाही. इथेच तर खरी गंमत आहे. त्यावेळची काँग्रेस आजच्यासारखी एकसंध पार्टी नव्हती.
म्हणजे?
ती एक प्रकारची इंद्रधनुषी युती होती.
तिच्यात समाजवादी विचारांचे नेते होते, तर जमीनदारांचे समर्थकही होते. कट्टर धर्मनिरपेक्ष होते, तर काही प्रमाणात अम, जातीय पक्षांच्या जवळ जाणारे सदस्यही होते.
ओके.
विचार मांडत होते. भाषिक अल्पसंख्याक, दलित संघटना, धार्मिक गट आपल्या मागण्या पुढे ठेवत होते आणि त्याचा प्रभाव सभेतील चर्चांवर पडत होता.
म्हणजे ही प्रक्रिया काही प्रमाणात का होईना पण लोकाभिमुख होती.
या सगळ्या प्रक्रियेचे सूत्रधार खरं तर सहा लोक होते.
कोण?
एका बाजूला काँग्रेसची त्रिमूर्ती, नेहरू जे विजनरी होते, सरदार वल्लभभाई पटेल जे पडद्यामागचे खरे संघटक होते.
मतभेद मिटवणारे व्यवस्थापक.
अगदी. आणि राजेंद्र प्रसाद जे अध्यक्ष म्हणून या वादळी चर्चांना योग्य वळण देत होते.
आणि या त्रिकुटाला कायद्याची धार देणारे होते डॉक्टर बी आर आंबेडकर.
बरोबर. गांधीजींच्या सूचनेवरून त्यांना कायदा मंत्री म्हणून सामील करून घेण्यात आलं होतं आणि ते मसुदा समितीचे अध्यक्ष बनले.
त्यांना साथ कोणाची मिळाली?
के एम मुन्शी आणि अल्लादी कृष्णस्वामी अय्यर या दोन कायदेतज्ज्ञांची आणि बी एन राव आणि एस एन मुखर्जी या दोन अत्यंत हुशार सरकारी अधिकाऱ्यांची मोलाची साथ मिळाली.
ठीक आहे. तर याच सभेत जेव्हा अधिकारांच्या व्याख्येचा प्रश्न आला, तेव्हा पहिला आणि सर्वात स्फोटक वाद झाला तो स्वतंत्र मतदारसंघाच्या मुद्द्यावरून.
हो.
एक मिनिट, स्वतंत्र मतदारसंघ म्हणजे नेमकं काय? म्हणजे एका मतदारसंघात फक्त मुस्लिम मतदारच मुस्लिम उमेदवाराला मत देऊ शकतील, असं काहीसं?
अगदी बरोबर. मद्रासचे बी पोकर बहादूर यांनी मुस्लिमांना राजकीय व्यवस्थेत अर्थपूर्ण प्रतिनिधित्व मिळावं यासाठी ही मागणी लावून धरली.
त्यांचा मुद्दा काय होता?
त्यांचा मुद्दा होता की यामुळे मुस्लिम समाजाला सुरक्षित वाटेल.
पण मग याला विष का म्हटलं गेलं? सरदार पटेलांनी याला देशाच्या राजकारणात शिरलेलं विष असं म्हटलं होतं.
कारण राष्ट्रवादी नेत्यांना भीती होती की यामुळे लोक स्वतःला भारतीय समजण्याऐवजी फक्त हिंदू, मुस्लिम किंवा शीख समजतील.
हां.
गोविंद बल्लभ पंत यांनी एक जबरदस्त युक्तिवाद केला. ते म्हणाले की ही मागणी अल्पसंख्याकांसाठीच आत्मघाती आहे.
आत्मघाती कसे?
कारण ती त्यांना कायमचे बहुसंख्याकांपासून वेगळे पाडेल, त्यांच्या मनात संशय निर्माण करेल आणि त्यांना अधिक असुरक्षित बनवेल.
अच्छा.
त्यांनी नागरिक म्हणून असलेल्या एकात्मिक ओळखीवर भर दिला. विभागलेली निष्ठा म्हणजे डिवायडेड लॉयल्टी देशासाठी घातक ठरू शकते, हा त्यांचा मूळ विचार होता.
आणि अखेरीस फाळणीच्या भयानक अनुभवानंतर एकोणीसशे एकोणपन्नास पर्यंत.
हो, बेगम एजाज रसूल यांच्यासारख्या अनेक मुस्लिम सदस्यांनीही हे मान्य केलं की स्वतंत्र मतदारसंघ अल्पसंख्याकांच्या हिताचे नाहीत.
पण मग अल्पसंख्याक नक्की कोणाला म्हणावं, हा प्रश्न पुढे आला असेल.
आला. आणि इथेच एक असा विचार पुढे आला ज्याने संपूर्ण चर्चेलाच वेगळं वळण दिलं.
कोणता विचार होता तो?
समाजवादी नेते एन जी रंगा यांचा. त्यांनी उभं राहून म्हटलं की आपण धार्मिक आणि भाषिक अल्पसंख्याकांबद्दल बोलत आहोत, पण खरे अल्पसंख्यक या देशातील गरीब, दलित आणि शोषित जनता आहे.
कोण आहेत?
ज्यांच्याकडे आवाज नाही, संधी नाही, ते खरे अल्पसंख्याक आहेत.
थांबा, हा विचार खूपच वेगळा आणि क्रांतिकारी आहे.
आहे.
म्हणजे आत्तापर्यंत अल्पसंख्याक म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर फक्त धार्मिक किंवा भाषिक गट येतात. पण रंगाई यांनी या शब्दाचा अर्थच बदलून टाकला.
त्यांनी संपूर्ण चर्चेलाच एक नवीन दिशा दिली.
ते म्हणाले, खरा अल्पसंख्याक तो आहे ज्याच्याकडे आवाज आणि संधी नाही. This completely reframes the entire debate.
बरोबर. त्यांचा मुद्दा होता की संविधानाने केवळ कागदावर समान हक्क देऊन उपयोग नाही, ते हक्क वापरता यावेत यासाठी या शोषित वर्गाला संरक्षणाची आणि वर चढण्यासाठी एका शिडीची गरज आहे.
हम्म. ही हक्क आणि वास्तव याची दरी त्यांनी स्पष्टपणे दाखवली.
अगदी.
वाव. आणि याच विचाराला पुढे नेत आदिवासींच्या हक्कांचा मुद्दा जयपाल सिंग यांनी मांडला.
हो, जयपाल सिंग यांनी आदिवासींच्या सहा हजार वर्षांच्या शोषणाची आणि उपेक्षेची कहाणी इतक्या प्रभावीपणे मांडली की संपूर्ण सभा स्तब्ध झाली.
त्याने काय मागणी केली?
त्यांनी स्वतंत्र मतदारसंघाची मागणी केली नाही, पण विधानसभेत राखीव जागांची मागणी केली, जेणेकरून त्यांचा आवाज ऐकला जाईल.
त्यांचं एक वाक्य खूप महत्वाचं आहे असं म्हणतात.
हो, ते म्हणाले, तुम्हाला आमच्यात मिसळावे लागेल, आम्ही तुमच्यात मिसळायला तयार आहोत. It wasn't a request, it was a challenge to the conscience of the entire assembly.
आणि दलितांच्या हक्कांबाबतही अशीच तीव्र चर्चा झाली असणार.
नक्कीच.
डॉक्टर आंबेडकरांनी स्वतंत्र मतदारसंघाची मागणी तर मागे घेतली होती, पण संरक्षणाचं काय?
तिथेही मोठा विचारमंथन झालं. अखेरीस अस्पृश्यता कायद्याने नष्ट करणे, मंदिरे सर्वांसाठी खुली करणे आणि सरकारी नोकऱ्या व विधानसभेत राखीव जागा ठेवण्याचा ऐतिहासिक निर्णय झाला.
आणि या निर्णयांना एक नैतिक बळ मिळालं ते.
जी. नागाप्पा आणि के जे खांडेकर यांच्यासारख्या सदस्यांनी हजारो वर्षांच्या सामाजिक दडपणशाहीचा अनुभव तिथे मांडला. त्यामुळे.
ठीक आहे, म्हणजे व्यक्ती आणि समूहाच्या अधिकारांवर चर्चा झाली, पण मग देशाच्या संरचनेचा प्रश्न आला असेल.
येस. हो.
म्हणजे केंद्र आणि राज्यांमध्ये अधिकारांची वाटणी कशी करायची? एक मजबूत केंद्र की स्वायत्त राज्ये?
हां, त्यावेळचा सर्वात मोठा वाद होता. एका बाजूला नेहरू, आंबेडकर आणि पटेल होते.
त्यांना काय वाटत होतं?
फाळणीचा अनुभव पाहता देशात शांतता राखण्यासाठी, आर्थिक नियोजन करण्यासाठी आणि परकीय आक्रमणापासून देशाचे संरक्षण करण्यासाठी त्यांना एका शक्तिशाली केंद्राची गरज वाटत होती. देशात सुरू असलेल्या हिंसाचाराने या गरजेला आणखी बळ दिलं.
पण दुसऱ्या बाजूला राज्यांच्या अधिकारांचे समर्थकही असतीलच. त्यांना भीती वाटली असेल की दिल्लीत बसून सरकार सगळा कारभार चालवणार.
नक्कीच. मद्रासच्या के संथानम यांनी स्पष्ट इशारा दिला की केंद्रावर जास्त जबाबदाऱ्या टाकल्यास ते नीट काम करू शकणार नाही आणि राज्यांची घुसमट होईल.
म्हणजे केंद्रच तुटून जाईल अशी भीती होती काहींना. हो.
ही एक प्रकारे सुरक्षितता विरुद्ध स्वातंत्र्य अशी लढाई होती.
पण अखेर पारडं कोणाच्या बाजूने झुकलं?
संविधानाने स्पष्टपणे एका मजबूत केंद्राच्या बाजूने कौल दिला.
युनियन लिस्ट आणि समवर्ती सूचीमध्ये जास्त आणि महत्वाचे विषय ठेवण्यात आले.
आणि कलम तीनशे छप्पन.
हो, कलम तीनशे छप्पन्न सारखं एक अत्यंत शक्तिशाली कलम केंद्राला देण्यात आलं, ज्याद्वारे ते राज्यांचा प्रशासन ताब्यात घेऊ शकत होतं. देशाची एकता आणि अखंडता याला सर्वोच्च प्राधान्य देण्यात आलं.
या सगळ्या चर्चांमधून आणि वादविवादांमधून असे काही मोठे विचार किंवा गोल्डन थ्रेड्स आहेत का, जे आजही आपल्याला मार्गदर्शक ठरू शकतात?
नक्कीच आहेत. त्यातला पहिला आणि सर्वात महत्वाचा विचार म्हणजे नेहरूंचं ते विधान, आम्ही फक्त नक्कल करणार नाही.
We are not going just to copy.
बरोबर. याचा अर्थ होता की भारताचे संविधान अमेरिकन, फ्रेंच किंवा रशियन क्रांतीतून शिकेल, पण ते आंधळेपणाने काहीही स्वीकारणार नाही.
ते भारताच्या मातीशी जुळणारा असेल.
हो, इथल्या परिस्थितीशी आणि लोकांच्या स्वभावाशी जुळणारे असेल. उदारमतवादी लोकशाही आणि समाजवादी आर्थिक न्याय यांचा मिलाप साधण्याचा हा एक अत्यंत सर्जनशील आणि धाडसी प्रयत्न होता.
दुसरा प्रभावी विचार होता नागरिकाच्या संकल्पनेचा, जो गोविंद बल्लभ पंत यांनी मांडला.
हो.
म्हणजे स्वतःला फक्त एका समुदायाचा सदस्य न मानता राज्याचा नागरिक मानणं. हा विचार त्या काळात इतका महत्वाचा का होता?
कारण देश नुकताच धर्माच्या नावावर विभागला गेला होता. पंत यांना भीती होती की जर लोकांनी आपली निष्ठा आपल्या धर्मात किंवा जातीत विभागून ठेवली तर हे नवं राष्ट्र उभं राहू शकणार नाही.
तर अगदी. एक मजबूत राष्ट्र तेव्हाच बनतं जेव्हा प्रत्येक व्यक्तीची पहिली ओळख भारतीय नागरिक ही असते. विभागलेली निष्ठा राष्ट्रासाठी धोकादायक ठरू शकते, हा विचार त्या काळात अत्यंत प्रभावी आणि गरजेचा होता. आणि तिसरा विचार जो मला सर्वात जास्त स्पर्शून गेला तो म्हणजे एन जी रंगा यांनी त्या सभेतल्या सदस्यांना दाखवलेला आरसा.
हो, ते म्हणाले होते की आपण इथे लोकांचं प्रतिनिधित्व करण्यासाठी आलो आहोत, पण आपण स्वतः सामान्य जनतेपैकी नाही.
हम्म.
त्यांनी सगळ्यांना जाणीव करून दिली की केवळ कागदावर हक्क देऊन ते तळागाळातील लोकांपर्यंत पोचणार नाहीत. ते हक्क प्रत्यक्षात आणण्यासाठी व्यवस्था निर्माण करणे, ती शिडी तयार करणे हेच संविधान सभेचं खरं कर्तव्य आहे.
हक्क आणि वास्तव यातली दरी त्यांनी इतक्या प्रभावीपणे मांडली की ती आजही तितकीच खरी वाटते.
खरंय.
तर ह्या सगळ्या प्रक्रियेकडे पाहिल्यावर काय वाटतं? निष्कर्ष काय काढता येतो?
निष्कर्ष एकच आहे. संविधान निर्मितीची प्रक्रिया म्हणजे केवळ एक बौद्धिक किंवा कायदेशीर कवायत नव्हती, तो एक अत्यंत धाडसी आणि आशावादी प्रयत्न होता.
हम्म.
फाळणीच्या खोल जखमा सोसत भविष्यासाठी एकमत घडवण्याचा तो एक प्रामाणिक प्रयत्न होता. हे केवळ कायद्याचं पुस्तक नाही, तर ते एक समन्वयाचा, समतोलाचा दस्तऐवज आहे.
बरोबर. वैयक्तिक अधिकार आणि राष्ट्रीय ऐक्य, राज्यांची स्वायत्तता आणि मजबूत केंद्र, राजकीय स्वातंत्र्य आणि सामाजिक न्याय.
या सगळ्यांमधला एक नाजूक समतोल साधण्याचा हा प्रयत्न आहे.
आणि म्हणूनच आज पंच्याहत्तर वर्षानंतर ही चर्चा आपल्याला काही प्रश्न विचारायला भाग पाडते.
नक्कीच. संविधान सभेतील त्या नेत्यांनी जी स्वप्न पाहिली होती आणि ज्या भीती व्यक्त केल्या होत्या, त्यापैकी आज काय अधिक खरं ठरलं आहे?
ज्या नागरिकावर त्यांनी एवढा भर दिला होता, तो नागरिक म्हणून आपण आपली जबाबदारी किती पार पाडतो?
आणि संविधानाने दिलेल्या संरक्षणाची आणि संधीची ती शिडी, ती खरोखरच या देशातल्या शेवटच्या माणसापर्यंत पोचलीये का?
हे प्रश्न आपण स्वतःला विचारायला हवेत.
जर या कथा, हे विचार ऐकणाऱ्यांच्या मनात कुठेतरी घर करून राहिले असतील, तर हा संवाद, हा विचार इतरांपर्यंत पोचवा, कारण अशा कथा जिवंत ठेवण्याची जबाबदारी आपल्या सगळ्यांची आहे.
या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आणि हो, एन सी आर टीच्या भारतीय इतिहासातील काही विषय भाग तीन या पुस्तकातील संविधानाची निर्मिती हा भाग पुन्हा एकदा हातात घेऊन वाचण्यासारखा नक्कीच आहे.
तुमच्या जवळच्या पुस्तकांच्या दुकानात किंवा ऑनलाईन हे सहज उपलब्ध होईल.
पुढच्या वेळी भेटूया एका नवीन विषयावर असाच सखोल विचार करण्यासाठी.